गुरुद्वारा हल्ला प्रकरण: संत बाबा धीरजसिंगजीवर मुंबईत उपचार सुरू, संशयित पोलिसांच्या नजरेकैदेत. धुळे शहरातील गुरुद्वारा येथे संत बाबा धीरजसिंगजी यांच्यावर झालेल्या तलवार हल्ल्याप्रकरणी पोलीस तपासाला वेग आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, संत बाबा धीरजसिंगजी यांच्यावर मुंबईतील कोकिलाबेन अंबानी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दुसरीकडे या हल्ल्यातील संशयितावर धुळे जिल्हा रुग्णालयात हाताची शस्त्रक्रिया होणार असून त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर अटक केली जाईल. सध्या तो पोलिसांच्या नजरेकैदेत आहे. या गंभीर घटनेच्या तपासासाठी विशेष तपास पथक SIT स्थापन करण्यात आले असून पथकाने गुरुद्वारातील तीनही CCTV फुटेजची पाहणी केली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून हल्ल्यात वापरलेले शस्त्र, संशयिताचा मोबाईल आणि कपडे जप्त केले आहेत. तसेच गुरुद्वारातील सेवक आणि पदाधिकाऱ्यांचे जबाब नोंदवण्याचे काम सुरू असून संपूर्ण तपास ई सक्षा प्रणालीमध्ये नोंदवला जात आहे आणि पोलीस अधीक्षक स्वतः या तपासावर लक्ष ठेवून आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.